Combine गट ब च्या पूर्व परीक्षेची जाहिरात आली आणि जाहिरात आल्यानंतर बरेच लोक गोंधळले की नेमकं काय, की ओपनला जागा नाहीये किंवा अं, ज्या पी एस आयच्या जागा आहेत किंवा एएसओच्या जागा आहेत, सब रजिस्टर जागा आहेत, त्या पाहिजे त्या प्रमाणात आलेल्या नाहीयेत. तर तुमच्या हातात आहे, जोपर्यंत आयोग पुढच्या जाहिराती ऍड करत नाही तोपर्यंत तुमच्या हातात आहे की तुम्ही अभ्यास करणं आणि त्याला टेस्ट करणं. यासाठीची सर्वात बेस्ट टेस्ट सिरीज आपली स्टेपअपची सुरू झालेली आहे दहा तारखेपासून, म्हणजे दहा ऑगस्ट पासून पहिला पेपर असेल आणि तो पेपर आपल्या गांधी चौकातल्या मेन ऑफिसला असेल. सुरुवातीपासूनचं डिस्कशन ऑफलाईन असेल, ऑफलाईन डिस्कशनचा फायदा तुम्हाला माहिती आहे. आणि त्यानंतरचं सेकंड राऊंड आहे कॉम्प्रेसिव्ह राऊंड, तो मात्र तुम्हाला शाळेमध्ये आपण घेणार आहोत. तर तिथे सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीचा दर्जा आणि त्याच पद्धतीचा तुम्हाला इम्प्रुव्हमेंट जाणवणार आहे. त्यामुळे जे लोक मागच्या वेळी जॉईन झाले होते त्यांनी यायचं आणि बाकीचे लोक जे नवीन आहेत त्यांना झालेला अभ्यासाचा गुणवत्ता, दर्जा किंवा किती इम्प्रुव्हमेंट झाली हे जाणून घेण्यासाठी टेस्ट नक्की जॉईन करा. All the very best, thank you very much.